उल्हासनगरात जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय नागरी नवीनीकरण योजनेअंतर्गत इथला पाणी प्रश्न सोडवण्यासाठी तब्बल चारशे कोटी रुपये खर्च केले गेले, तरी देखील उल्हासनगरवासियांचे पाण्या वाचून हाल सुरूच आहेत. विशेष करून या पाणी समस्येमुळे महिलांची मोठ्या प्रमाणात फरफट होत असून रात्री अपरात्री अनिश्चित वेळेवर येणाऱ्या पाण्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात जागरण करावं लागतं आणि आता उल्हासनगरमधील महिलांच्या आरोग्याचा प्रश्नही निर्माण झाला आहे.
पाणी येतच नाही आहे ना बिलकुल.
हम्म.
अडीच तीन तीन चार चार वाजेपर्यंत जागून सुद्धा पाणी येत नाही आणि त्याच्या वॉलमॅनचं बोलायचं पद्धत पण नाही बरोबर.
हम्म. अच्छा.
आणि पाणी पण बरोबर सोडत नाही आणि मग लावून लावून मोटर लावून जळून जाते आमचे मग.
अच्छा, रोज किती वाजता पाणी येतं इथे?
त्या टायमिंग नाही आहे त्याच्याबरोबर, टायमिंग टाकत नाही. टायमिंग सा दीड वाजता सा टा टाकतो तर अडीच आणि तीन वाजता देतो पाणी.
हम लोग बहुत बार गया उधर, जा जा के थक गया.
हम्म.
नगर पालिका बोलो, फिर वाटर सप्लाई भी जाके बैठ बैठना पड़ा हम लोग को पानी के लिए.
हम्म, हम्म.
टैंकर के लिए भी जाके भूखा रहना पड़ा, घर में खाना नहीं बनाया, दिन भर उधर ही जाके टैंकर के लिए हम लोग रुका. कभी टैंकर सवेरे आठ बजे देने का बात करता तो, तो रात को चार बजे पानी आता. अभी हमारा इधर इतना पानी का प्रॉब्लम है, हम लोग इधर तीस साल से है, हमारा पानी का बहुत ही प्रॉब्लम है. ठंडी रहने दो, गर्मी रहने दो, हमेशा ही पानी का प्रॉब्लम है. ऐसा नहीं धूप काले में सिर्फ पानी का प्रॉब्लम है, ठंडी के टाइम पे भी पानी की ही प्रॉब्लम है.
चाळीस वर्ष झाली इथं राहायला.
हां.
माझी मुलं आता शाळेत मोठे मोठे आहेत, त्यांची मुलं आता अजून शाळेत जातात.
हम्म, हम्म.
तो तेव्हापासूनचा अजून पाण्याचा प्रॉब्लेम आमचा सवाल झालेला नाही.
उन्हाळ्यात काय अवस्था असते?
कसं ते भांड्याचं पाणी ठेवायचं, ते वापरायचं.
हम्म.
काही काही नदी इकडून कुठून पाणी आणायचं इकडून तिकडून, नाही तर मग तसंच रात्रीचं जागाचं, भांडे लावायचे नळाला, नंबरं लावायचं तर पाणीच येत नाही.
हम्म, हम्म. म्हणजे पाणी मागावं लागतं दुसऱ्यांकडे.
हां, नाही तर मग टँकर मागवला तर तिथं मारामाऱ्या.
अभी तो टैंकर ही बंद हो गया.
हम्म.
आता टँकर पण बंद झाला.
कभी देता ही नहीं टाइम पे पानी, कभी दो बजे देता है, कभी तीन बजे देता है और रात रात जागना पड़ता है हम लोग को.
हम्म, हम्म.
फिर सुबह उठो, काम धंधा करो, पानी नहीं मिलता है, फिर टाकी पे से लेके जाओ, पानी भरो, फिर काम करो, कि किधर से फिर नींद पूरी होएगी?
हम्म.
घर में काम करे क्या सोते रहे?
पे रात दिन जागना पड़ता है, काम धंधे पे जाना पड़ता है, नींद नहीं होता है, तबीयत खराब होता है.
हम्म, हम्म.
बाल बच्चे स्कूल जाने का क्या, काम धंधा करने का क्या करने का, पानी के पीछे भूखा मरना पड़ता है.
काहीच लक्ष दिलं नाही. तो नगरसेवक तो आम्ही करल, तो दुसरा येईल तो म्हणून आम्ही लक्ष देतो, पण कोणी द्यायला तयार नाही. हा पाणी एक रात्री दिवसाचे काय प अर्धा तासात पंधरा मिनटं पाणी पोहोचायला वेळ, लगेच पंधरा मिनटात पाणी पुरणार आहे का बायकांना?
हम्म, हम्म, हम्म. नाही.
दिवसभर बायका कामाला जातील, सकाळी उठून रात्री झोप होणार नाही. सकाळी त्या कामाला जातील, खातील काय बाय पोरं बाळ मुलं बाळ? संसारात काय पाणी धंदा नाही, काही कामं धंदे आहेत, पाण्या सगळं शिवाय काम नाही आहे, करणार काय बायका?
हम्म, हम्म.
हा रात्रभर जागायचं, आजारी पडायचं, पाणी व्यवस्थित यायचं नाही, कधी गढूळ पाणी येणार, कधी घाण वास पाणी येतो, प्यायचं काय आम्ही?
सुबह पाँच बजे जाते तो शाम को चार पाँच बजे आते.
अ, सर मैं लास्ट ट्वेंटी फाइव इयर्स से यहाँ रहती हूँ और अ, ये प्रॉब्लम मतलब जेन्युइनली आठ महीने से काफ़ी प्रॉब्लम है, बहुत.
हम्म, हम्म.
एक तो पानी का टाइम टेबल नहीं है, किसी को भी कंप्लेंट करो तो पानी आता नहीं है। एक लाइफ लाइन, एक पानी के लिए हमको झगड़ना पड़ता है, ये बहुत बहुत तुच्छ बात है। और जो इन लोग महिलाओं के लिए करते हैं, अ, कौन सा वो लाड़की योजना, क्या काम का हमारा? वो डेढ़ हज़ार भी हमारे क्या काम का है?
हम्म, हम्म, हम्म.
हमको कुछ भी नहीं चाहिए, हमको पानी चाहिए। फिर वो नगर सेवक दो या म्यूनसिपैलिटी में जाएंगे तो वो भी सुनते नहीं है, वाटर सप्लाई में जाएंगे तो वो तो हमारी तरफ देखेंगे ही नहीं। वो तो एकदम ऐसा, उनको ऐसा लगता है काय है, कौन आले।
ते उन्हाळा असो, पावसाळा असो, पाऊस धो धो पडतो आणि आम्हाला पाणी नाही भेटत आहे. पाणी येतो कधी तीन वाजता, कधी दोन वाजता. आम्ही मी कामावर जाते.
हम्म, हम्म.
सांगा, मी रात्री पाणी भरणं, मला मायग्रेनचा त्रास आहे, मी काय करू? पाणी भरायला पूर्ण रात्री रात्री कधी तीनला येतो, कधी चारला येतो. टाईम टेबल नाही पाण्याचा, काय नाही. आमचं म्हणणं आहे, आम्हाला तुम्ही भले रात्री द्या, बाराच्या आत तुम्ही द्या ना. तुम्ही दोन आणि तीन वाजता पाणी देणार, आम्ही काय करणार? आम्ही झोपायचं की नाही? आम्ही पण माणसं आहे, आम्ही जनावरं नाही आहे.
उल्हासनगरातील या पाणी समस्येसाठी कायद्याने वागा लोकचळवळीने इथल्या अनागोंदी कारभाराला आणि अधिकाऱ्यांना जबाबदार धरलं आहे. या संदर्भात कायद्याने वागा लोकचळवळीचे उल्हासनगर शहर समन्वयक प्रदीप कपूर यांनी प्रशासनाशी गेले आठ महिन्यांपासून पाठपुरावा सुरू ठेवला आहे. पण उल्हासनगर महानगरपालिका त्यांना साधं पाणी वितरणाचं वेळापत्रकही देऊ शकली नाही, तर उपाययोजना ह्या दूरच राहिल्या.
अ, आपको जानकारी देना चाहूँगा, कायद्याने वागा लोक चळवळ ये जो पानी का मुद्दा है उस पे लास्ट ईयर से जो है कि एक काम कर रही है और इस पे वारंवार हमारे पत्र व्यवहार चालू है नगर पालिका के साथ। जस्ट आपकी जानकारी के लिए ये बताना चाहूँगा कि हमने कोई बहुत बड़ी मांग नहीं रखी थी। हमने तो सिर्फ महानगर पालिका को ये बोला था कि जो वेळ पत्रिका है, जो टाइम टेबल है पानी का, वो अपने वेबसाइट वो अपने वेबसाइट पे डिक्लेयर कर दिया। और ये बात है दो हज़ार चौबीस की, जुलाई दो हज़ार चौबीस की। आज तकरीबन नौ महीने हो गए हैं और हम अभी भी उसी चीज़ के लिए कोऑर्डिनेट कर रहे हैं। बार बार ऑफिसर्स के संपर्क में रहकर, वहाँ पे विजिट करके, मीटिंग्स में यही उनको बोल रहे हैं कि आप टाइम टेबल डिक्लेयर कीजिए, उल्हासनगर महानगर पालिका का water distribution time table declare कीजिए और वेबसाइट पे अपलोड कर दीजिए। ये इतनी सी मांग को नौ महीने हो गए हैं और अब तक वो ये प्रॉब्लम या ये जो जानकारी है उपलब्ध नहीं कर सकते पब्लिक के लिए, तो क्या आगे उनसे क्या अपेक्षा करनी चाहिए कि वो पानी की समस्या इस शहर की सॉल्व कर पाएंगे?
महिला जे अ, पाण्यासाठी दिवस रात्र जागा राहतात, रात्री तीन तीन चार चारपर्यंत जागतात. कोणाला पाणी येते, कोणाला येत नाही. त्या गोष्टीसाठी भरपूर आम्ही नगरपालिकेमध्ये गेलेलो आहे.
हम्म, हम्म.
आपले प्रदीप कपूर जे आहे एन जी ओ, त्यांच्या त्यांना हाताशी धरून भरपूर आम्ही तिथं व्हिजिट केली आहे.
हम्म, हम्म.
साहेब बोलतो पंधरा दिवस करतो, वीस दिवसात करतो बोलले, पण अजून काही केलं नाही त्यांनी.
मग नगरपालिकेचे अधिकारी तुम्हाला प्रतिसाद देत नाहीत?
नाही, करतो बोलले, फक्त करतोच बोलतो, बाकी काय करत नाही. ते आश्वासन देतात.
किती दिवस झाले आश्वासन?
आज मला चार महिने व्हायला आले, पण ते पंधरा दिवसात दहा दिवसात करतो असे सांगत आहे फक्त.
हां,
हे महिला भरपूर वेळा येऊन वॉटर सप्लाय जाऊन आलेले आहे. तर वॉटर सप्लाय अधिकारी हे सांगतो आता करतो, उद्या करतो. आज चार महिने होऊन आले, पण झालं नाही
चार महिन्यात तुमचा प्रश्न निकाली निघलेला नाही. आता आता तुमचा काय पुढचा पवित्रा आहे, काय भूमिका आहे?
निकाल निघाला ना. पुढचं पवित्र म्हणजे महिला ठरवतील का रस्त्यावर उतरणार, प पाला वेळ पडली तर आम्ही उपोषणाला पण बसू.
पण दुसरा पर्याय आहेच नाही आम्हाला, कारण रात्रभर महिला जागतात आणि सकाळी ड्युटीवर जातात आणि भरपूर महिला तीन तीन चार चार पण जागं राहून पोरांची शाळेची तयारी करून शाळेत प पोरांना पोचवतात आणि काही महिला आजारी पण पडलेले आहे, ते बिमार झालेले आहे, भरपूर प्रॉब्लेम झालेले आहे.
हम्म, हम्म. खरी गोष्ट.
त्या गोष्टीसाठी मी धावपळ करत आहे पाण्याची, पण पाणी काय आम्हाला भेटत नाही. आम्हाला आमचं म्हणणं हेच आहे का पाणी द्या, दोन टाईम द्या, एक टाईम दिलं तर एक तास तरी द्या.
उल्हासनगरात नेहरू योजना आणताना उल्हासनगर महानगरपालिकेने म्हटलं होतं की वितरणासाठी इथली जुनी वितरण व्यवस्था जी आहे ती बदलण्याची गरज आहे. मात्र योजना अंमलात आणून आज दहा वर्ष उलटले तरी इथली जुनी वितरण व्यवस्था आजही बंद झालेली नाही. नेमकं हेच उल्हासनगरच्या पाणी समस्येचं मूळ कारण असल्याचं कायद्याने वागा लोकचळवळीचे प्रणेते राज असरोंडकर यांनी म्हटलंय.